नमस्कार, मी तुषार आपल्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. व्हिडिओला सुरू होण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चेहऱ्यावरचा हा आनंद, उत्साह आणि आम्ही केलेला जल्लोष जास्त वेळ का टिकला नाही, का टिकला नाही यासाठी हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघावा लागेल.
सचिन 200 किलोमीटर आली.
तर ते आता नाश्ता करणार आहे. नाश्ता करून झाल्यानंतर ना आता आम्ही जाणार आहे देशिंगी मैदानाला. आणि त्यानंतर ना आपण मैदानचं आपण यानंतर ना मैदानचं आपल्याला सगळं फुटेज दाखवण्यात येईल. तर आता नाश्ताच जस्ट करतो.
टेम्पो जाऊन जाऊ द्या, त्या आदमापूरची पोरं गाद्या घेऊन येतात बघ. आदमापूरची पोरं त्या गाद्या घेऊन येतात, त्यांच्या टेम्पो झोपायचे.
हे बघा कोण कोण आले. ऋषी, सचिन आहे, परत या ठिकाणी आहे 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 काय आहे तुझ्या बन. चला आता नाश्ता झालेला आहे, नाश्ता झाला आहे. गाड्या
पोरींनी घेऊन या म्हणलं कोण नाही, तुम्ही चला म्हणाले.
गाड्या बाहेर काढायला चालू आहेत. आणि बघा स्नॅक.
हा मला असं झालं तरी दिली असती तरी मी
चला इकडे दे, खायला दे, कॅमेरा देऊ नको.
चला
अरे धर की रे,
आता सोलापूर हायवे वरती आम्ही लागलेलो आहे आणि जवळपास 25 किलोमीटर आता आहेत ना. तर चला
तात्याला दाखव.
नाश्ता केल्यानंतर ना आमच्या गाडीची चाकं वळत होती ती देशिंगे या माळाकडे आणि जवळपास 80 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत आम्ही पोहोचलो देशिंगे या माळावरती.
15,000 रुपयाला लावला नाही यायला 9 दिवस
या व्हिडिओमध्ये बघू शकताय की शर्यत शौकीन किती मोठ्या प्रमाणात या मैदानावरती आलेले होते.
इकडे कोणाली आहे रे? अजून इथलं मैदान, हे मैदान इकडे सुटतंय. तिथलं मैदान सुटणार काय? तिकडे पुढे जाऊन इकडे. हा? ए, चालेल. लवकर आला ना.
तिथे जायचं त्याला गाडीच्या पैसे त्या
बिर्याणी खायला, बिर्याणी कसं का माय बिर्याणी आहे. तर नाश्ता वड, कोंबडी वड.
माझे भावा यात काय होतं काय?
इकडे बघा, इकडे बघा. हाय नो खायला लागलाय तुम्ही.
Leg piece.
मैदानात असं तुम्ही शकताय.
संयोजक सूचनेनुसार गाड्या लावून घेत आहे. पाठीमागे करा.
मैदान.
सुटल्या गाड्या. आदत गाड्याला प्रारंभ झालेला आहे. सुंदर असा फेरारी, सुंदर असा खेळ आणि आदत गाड्यांचा थरार या ठिकाणी सुटलेला. हृदयात साठवणार आणि काळजात भरणारा प्रारंभ. चिरीपिरीचा खेळ फक्त मैदान पाहायला लागलेला आहे. चिरमुरे आले, चिरमुरे आले, धावले धावले धावले, बस बचड्या. आदत गाड्यांचा थरार सुटलेला. असा देखणारी साजल असं मैदान जीवाच्या कंटाला गाडी ड्रायव्हर हाणायला लागलेला आहे. आदतचं मैदान येते, सर्वांचे डोळे पाहायला लागले की खऱ्या अर्थाने आदतचं मैदान कोण गाजवणार आणि आदतच्या अस्मितेच्या ढालीवरती आपले नाव कोण कोरणार असा शिगेला पोहोचलेला उत्साह या मैदानावरती. नाशिकचा कुंभमेळावा आपण बघितला असेल नसेल, पण शर्यती शौकीनांचा आणि शर्यत प्रेमींचा कुंभमेळावा त्या देशीच्या मायावरती या ठिकाणी भरलेला असं अभिमानाची गाथा रचणारा मैदान. जबरदस्त रणसंग्राम. हरी बाजी को जो पकड़ लेता है उसी को सिकंदर कहलाते हैं. पांढरी शुभ्र बैल काय त्या ठिकाणी स्वागत. पाठीमागे सरळूया. उद्योजक सागर
कधी?
ही गर्दी झाली आहे ती हिंद केसरी हरण्याला बघायला. आणि आपण बघू शकताय की हरण्याच्या पूर्ण सभोवताली ही हरण्यावरती नितांत प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी जमलेले आहेत. आणि हरण्या जसा पुढे पुढे जायला लागला तसं तसं गर्दी आणखीनच वाढू लागली. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतोय की हिंद केसरी हरण्या आणि हिंद केसरी तांबडा हरण्या हे दोन या मैदानामध्ये उतरलेले होते. आणि थोड्याच वेळात सुरुवात झाली ती मैदानाची, ज्या मैदानाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आम्ही ज्या मैदानाची वाट बघत होतो तो क्षण आलेला होता. सगळ्यांची धाकधूक वाढली आणि बैलगाड्या सुटल्या. हिंद केसरी हरण्या आणि हिंद केसरी तांबडा हरण्या यांच्या विरोधात असणारा हेलिकॉप्टर बैजा यांनी ओव्हरटेक करत हरण्याची साईड मारली आणि त्यानंतर थोड्याच वेळानंतर परत हा सीन बघायला मिळाला.
मैदानाचा पूर्ण ताबा हेलिकॉप्टर पैसा.
मुश्किलों की दौर में हर कोई बहानों की चादर ओढ़ लेता है, लेकिन हर बाजी को तोड़ देता है, उसी को हिंद केसरी हरण्या कहते हैं. शेवटपर्यंत लढत, पण मैदानाचा ताबा राज तो इनका हर जगह पर है. पसंद करने वालों के दिलों में और ना पसंद करने वालों के दिमाग में हिंद केसरी हेलीकॉप्टर पैसा, हिंद केसरी हेलिकॉप्टर पैसा वर स्वार व्हायला लागलेला आहे. रणसंग्राम चालू आहे. 2 आणि 3 आणि 4 साठी एकला निर्विवादपणे गाडी चालू आहे. हा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे, इथं काही घडू शकतं. हेलिकॉप्टर भाईजान बुलेट छब्या, हिंद केसरी बुलेट छब्या आणि हिंद केसरी अजून काही घडू शकता. माचीस तो बस नाम से बदनाम है. बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर भाईजा थारवर स्वार. 2 नंबर साठी आटे आणि तटीची झुंजा. हरण्या हरण्या.